Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया आजचा स्वामी संदेश. बाळांनो, आम्ही जाणतो की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठे बनायचे आहे, खूप पैसे कमवायचे आहेत, खूप मानसन्मानाचे आयुष्य तुम्हाला जगायचे आहे आणि त्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न देखील करत आहात. बाळा, तुझे प्रयत्न आम्ही पाहत आहोत, तुझी मेहनत ही खरी आहे, पण तू प्रयत्न करत असताना नेहमी तुझ्या मनात शंकांचे वादळ थैमान घालत असते. तुझ्या मनात तुझ्या प्रयत्नांबद्दल, तुझ्या कामाबद्दल नेहमी शंका येत असते की तुला तुझ्या कामात यश मिळेल की नाही, तुझी सर्व स्वप्ने ही पूर्ण होतील की नाही. बाळांनो, तुम्ही नेहमी विचार करत असता की मी एवढे प्रयत्न करतो पण मला अजून यश का मिळालेले नाही. तुम्ही जर असे नकारात्मक विचार नेहमी करत राहाल तर तुमचे मन हे पुन्हा प्रयत्न करण्यासाठी, मेहनत करण्यासाठी तयार होत नसते, ते हार मानते. पण बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, वेळेच्या आधी कोणतीही गोष्ट ही मिळत नसते. काहीतरी बनण्यासाठी, काहीतरी मिळवण्यासाठी मेहनत ही तर करावीच लागत असते. जितके जास्त प्रयत्न तुम्ही कराल तेवढे मोठे यश तुम्हाला मिळत असते. तुम्ही केलेली कोणतीच मेहनत, कोणतेच तुमचे प्रयत्न हे कधीच वाया जात नसतात. त्याचे फळ एक ना एक दिवस तुम्हाला मिळतच असते.
त्यामुळे बाळा, तुझ्या मनात कोणतेच नकारात्मक विचार तू आणू नकोस. तुझे प्रयत्न करणे तू थांबवू नकोस. बाळांनो, तुम्ही नेहमी तुमच्या प्रयत्नांच्या ऐवजी तुम्हाला मिळणाऱ्या फळांकडे जास्तच तुमचे लक्ष असते. त्यामुळे फळाची अपेक्षा न ठेवता फक्त तुमचे कर्म प्रामाणिकपणे तुम्ही करत राहा. तुमचे प्रयत्न हे प्रामाणिक करत राहा, मग तुम्हाला फळ देखील खूप छानच मिळेल. बाळांनो, मोठी उडी मारून पडण्यापेक्षा हळूहळू एक एक टाकलेली पाऊले तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत लवकर पोहोचवतात हे लक्षात ठेवा. तुम्हाला ससा आणि कासवाची गोष्ट ही तर माहितीच आहे. त्या गोष्टींमध्ये हळूहळू एक एक पाऊल टाकणाऱ्या कासवाचाच विजय होतो. त्यामुळे तुम्ही देखील त्या कासवाप्रमाणे समजूतदारपणाने हळूहळू तुमच्या ध्येयाकडे पावले टाका. तुम्हाला विजय निश्चितच मिळेल. बाळा, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. तुझ्या स्वतःवर प्रेम कर, तेव्हाच तुझ्या आत्मविश्वासात वाढ होईल. कधीच स्वतःला कमी समजू नकोस. तुम्ही जे करू शकता ते दुसरे करू शकत नाहीत हे लक्षात ठेव. स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव. तुझ्या या आईचे लक्ष सगळीकडे आहे. आम्ही सर्व काही पाहत आहोत. तुम्ही करत असलेली मेहनत देखील आम्ही पाहत आहोत. बाळा, तुम्ही ही करत असलेली प्रामाणिक मेहनत, तुमचे प्रामाणिक प्रयत्न पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न झालेलो आहोत. त्यामुळे आता तुझ्या प्रयत्नाचे फळ तुला लवकरच मिळेल. तुझ्या या आईचा आशीर्वाद तुझ्यापर्यंत लवकरच पोहोचत आहे. त्या आमच्या आशीर्वादाचा मनापासून तू स्वीकार कर. घाबरू नकोस, असेच प्रयत्न करत राहा. तुला यश नक्कीच मिळणार. बाळा, तुझे जर तुझ्या या आईवर खरंच मनापासून प्रेम असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुम्ही आमच्याकडे जी तुम्हाला न्याय मिळण्याची प्रार्थना केलेली होती, तुमची ती प्रार्थना आम्ही स्वीकार केलेली आहे. त्यामुळे जे आजपर्यंत तुझ्या विरोधात ज्या गोष्टी घडत होत्या त्या आता तुझ्या बाजूने घडणार आहेत.
आजपर्यंत तुझ्या बाजूच्या गोष्टी घडण्यासाठी खूप वेळ लागत होता, पण आता त्या गोष्टी घडण्यासाठी या तयार झालेल्या आहेत. आता जलद गतीने त्या गोष्टी घडणार आहेत. त्यामुळे तू आता कोणतीच काळजी करू नकोस. तुझी प्रतीक्षा आता संपत आलेली आहे. लवकरच तुझ्या बाजूने सर्व गोष्टी घडणार, तुझ्या मनासारखेच घडणार, तुला न्याय नक्की मिळणार. त्यामुळे बाळा, तू आता निश्चिंत राहा. बाळांनो, तुम्ही आमची जी नित्यसेवा करत असता ती आम्हाला खूप आवडते, कारण भगवंत हा भक्तीचा भावाचा भुकेला असतो. तुझ्या मनातील ते निर्मळ भक्तीचे भाव आम्हाला खूप आवडतात. आम्ही तुम्ही करत असलेल्या सेवेवर, तुमच्या पूजेवर आम्ही खूप प्रसन्न होत असतो. त्यामुळे आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी असणार आहे. तुम्ही काळजी करू नका. बाळांनो, जो निर्भयपणे पुढे जात राहतो आणि नेहमी प्रामाणिकपणे मेहनत करतो त्याला यशाची चिंता काळजी करण्याची काहीच गरज नाही. परमेश्वर प्रत्येकाला योग्य वेळी योग्य ते फळ देत असतो. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेव आणि तुझ्या परमेश्वरावर देखील श्रद्धा ठेव आणि मन लावून मेहनत कर. तुझ्या मेहनतीचे फळ हे तुला नक्कीच मिळणार. बाळांनो, आम्हाला ज्यावेळेस तुम्हाला खूप मोठी जबाबदारी द्यायची असते तेव्हा आम्ही तुमची थोडी परीक्षा घेत असतो की जी जबाबदारी आम्ही तुमच्यावर सोपवणार आहोत ती जबाबदारी पार पाडण्यासाठी तुम्ही सक्षम आहात की नाही हे आम्ही पाहत असतो. तुम्ही आमच्या त्या परीक्षांमध्ये पास होता की नाही, का त्या परीक्षांपासून पळून जाता, का त्या परीक्षांना पाहून रडत हारून बसता, हे आम्ही पाहत असतो. जो आम्ही घेतलेल्या परीक्षांमध्ये चांगल्या मार्काने पास होतो त्याला त्याच्या अपेक्षेपेक्षाही खूप काही मोठे मिळत असते. त्यामुळे बाळांनो, जर का तुमच्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी येत असतील, संकटे अडथळे येत असतील तर तुम्ही घाबरून जाऊ नका. उलट तुमच्या ईश्वराचे आभार माना, कारण देवाने तुम्हाला कोणत्या तरी महत्त्वाच्या कामासाठी तुमची निवड केलेली आहे.
आणि त्यासाठीच ही तुमची परीक्षा होत आहे. आता तुमच्या परीक्षेची वेळ आहे. तुम्हाला या परीक्षेत चांगल्या मार्काने पास होऊन तुमच्या परमेश्वराच्या आशीर्वाद मिळण्यासाठी स्वतःला पात्र बनवायचे आहे आणि या गोष्टीचा तुमच्या मनाशी तुम्ही पक्का दृढ निश्चय करा. त्यामुळे तुम्हाला दुःख होणार नाही, तुम्हाला त्रास होणार नाही. उलट या परीक्षा देताना तुम्हाला आनंदच होईल. ज्या गोष्टीमध्ये आनंद असतो तिथे समाधान देखील असते आणि तिथे ती अडचण कधीच तुम्हाला अडचण म्हणून वाटत नसते. तुमच्या परमेश्वराचे आभार माना, तेव्हा तुमच्या मार्गातील अडचणी, तुमच्या मार्गातील काटे देखील फुले बनून जातील, हे लक्षात ठेवा. बाळा, आम्हाला माहिती आहे तू आम्ही घेत असलेल्या तुझ्या या परीक्षेमध्ये तू नक्की चांगल्या मार्काने पास होणार, हा आमचा पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. असेच पुढे पुढे धिटाने चालत राहा. आमच्यावर आणि तुझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवून पुढे पुढे चालत राहा. तू नक्कीच यशस्वी होणार, आमच्या परीक्षेमध्ये नक्की पास होणार. बाळा, आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहे. तू निश्चिंत राहा, घाबरू नकोस. तुझ्या मार्गातील अडचणींरूपी काटे हे फुलांमध्ये परिवर्तित होतील. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.